बी पी, पी न्यूज सर्वसामान्य जनतेच खुलं विद्यार्थ्यांना गणित विषयातील संबोध स्पष्ट व्हावेत तसेच गणित विषयाचे आपल्या दैनंदिन जीवनामध्ये उपयोजन कसे करावे याचे प्रात्यक्षिक त्यांना पाहावेस मिळावे नफा तोटा खरेदी विक्री पैशाचे व्यवहार व्यावसायिकता या संकल्पनांचा विद्यार्थ्यांना परिचय व्हावा या उद्देशाने नवी मुंबई महानगरपालिकेच्या सन्माननीय शिक्षण अधिकारी अरुणा यादव मॅडम यांच्या संकल्पनेतून नवी मुंबई महानगरपालिका शाळा क्रमांक तेहतीस पावणे येथे विद्यार्थ्यांकरता व पालकांकरिता आठवडे बाजाराचे आयोजन शनिवार दिनांक अठ्ठावीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी करण्यात आले होते या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून शिक्षणाविषयी जाण असलेले सन्माननीय सेवानिवृत्त माजी विस्तार अधिकारी खुशाल चौधरी सर शालेय व्यवस्थापन समितीच्या अध्यक्ष अश्विनी गालवे मॅडम शाळा क्रमांक एकशे अठराच्या मुख्याध्यापिका वजीरे मॅडम उपस्थित होत्या शाळेच्या मुख्याध्यापिका अर्चना म्हात्रे मॅडम व शिक्षकांनी योजनाबद्ध पद्धतीने पद्ध उपक्रम विद्यार्थ्यांप्रते आणि पालकांप्रती सादर केला बावीस विक्रेते भाजी विक्रेते शोभेच्या वस्तू विक्रेते दागिने विक्रेते शाळेसाठी लागणाऱ्या स्टेशनरी विक्रेते अगरबत्ती विक्रेते आणि विविध खेळांचे स्टॉल लागले होते या कार्यक्रमप्रसंगी दैनिक समर्थ गावकरी वृत्तपत्राचे मंत्रालय प्रतिनिधी पत्रकार श्री विष्णू भुरे हे उपस्थित होते त्यांनी खाद्यपदार्थ भेसळ भेशा, भेसळ कशी ओळखावी याचे प्रत्यक्ष करून दाखवले त्याचबरोबर त्या पदार्थाचा शरीरावर होणारा अपाय याचे सादरीकरण केले शाळेच्या मुख्याध्यापिका म्हात्रे मॅडम वरिष्ठ शिक्षिका लोखंडे मॅडम गव्हाळे मॅडम चौधरी मॅडम कांबळे मॅडम यांनी विशेष मेहनत घेतली नमस्कार मी विष्णूपुरे तर आपण आता पावणेगाव महानगरपालिका शाळेमध्ये तर इथं आठवडी बाजाराचा दरवर्षी उपक्रम होतो यावर्षी मोठ्या उत्साहात आठवडी बाजाराचा इथं उपक्रम आयोजित केलेला आहे तर आपल्यासोबत काही प्रमुख पाहुणे आहेत त्यांच्याशी आपण संवाद साधूया सर काय सांगाल मा, का बोर या महानगरपालिकेचं शिक्षकाबरोबर आणि आठवडी आठवडे बाजार दरवर्षी मोठ्या प्रमाणात होतो यावर्षी मोठ्या उत्साहात यावर्षी तर अजून मोठ्या मोठ्या दुकान लागलेले आहेत काय सांगाल शिक्षक आणि विद्यार्थी शाळा क्रमांक तेवीस पाहुणे इथे हा जो आठ आठवडे बाजार भरलेला आहे तर या बाजाराचा उद्देश आहे शासनाने हा सर्व महाराष्ट्रामध्ये राबवण्यात आलेला आहे सर्व शाळा त्या खाजगी जिल्हा परिषदवर सगळ्या राबवतात पण याच्यापासून विद्यार्थ्यांच्या ज्ञानामध्ये प्रगती होते आणि त्यांना सामान्य आपल्या व्यवहारामध्ये आपण कसं वागायचं काय करायचं आणि क जरी एखाद्या आपल्या वडिलां सांगितलं बाबा तू हे पन्नास रुपये घे आणि खरेदी करू आण तर ते एवढी वस्तू आणताला पाहिजे हा त्याचा एक मु विद्यार्थ्यांना एक चांगली हे मिळ चालना मिळते बुद्धीला की त्यांनी सर्व आपल्या समाजा वावरताना आपल्या आपण कसं क पुढे करणार घराचे आपला चरित्र कसं चालवणार हे याच्यात याच्यातून त्यांना प्रगती होईल तो मैसेज आता शेवटचा मेसेज आता इथं दर महिन्याला किंवा दर आठवड्याला एक मिटिंग ठेवली जाते पालकांची तर तिथे विद्यार्थी दोनशे असले तो पालक दोन की देड़ तर, कुनी तो करता कि तर कि पालक दोनशे किंवा दीडशे तरी राहायला पाहिजे तर कोणी तिथं कानावळा करतो की नाही शिक्षक आहेत शिक्षक बघतील तर त्या पालकांना काय मेसेज द्यायला पालकांना मेसेज आहे की हे स काम नाही आहे हे सर्व समाज म्हणजे पालक पालक आहेत समाजातील घटक आहेत सर्वांचं काम आहे की प विद्यार्थ्यांच्या प्रगतीकडे लक्ष द्यायचं काम आहे की बाबा एकदा मुलाला सोडलंशिवाय की तो शिक्षक बघतील हे चुकीचं आहे पालकांनी सुद्धा ज्याला के सहकार्य केलं तर नक्कीच विद्यार्थीची प्रगती होईल त्या घराची प्रगती होणार धन्यवाद तर आपल्यासोबत शाळा समिती अध्यक्ष आहेत ते न चुकता दरवेळेस कार्यक्रमाला उपस्थिती लावतात मॅडम काय सांगाल आजचा जो कार्यक्रम आहे गेल्या वर्षीप्रमाणे यावर्षी मोठ्या प्रमाणात या थोडा उत्साह दिसतो पालकामध्ये पण आणि विद्यार्थ्यांमध्ये काय सांगाल नक्कीच या यावर्षी पण आपल्या शाळा क्रमांक तेहतीसमध्ये आठवडी बाजाराचे नियोजन केले आहे यामधून मुलांना नफा तोटा आर्थिक व्यवहार कसे करायचे याचे ज्ञान मिळते आणि भविष्यात यातून एखादा चांगला बिझनेसमॅनसुद्धा तयार होऊ शकतो बरं आपल्यानंतर तर आपल्यासोबत काही विद्यार्थी आहेत त्यांनी पण आठवडी बाजारात सहभाग घेतलेला आहे आपण त्यांच्याकडून जाणू त्यांनी कुठल्या फळांचा स्टॉल लावलेला आहे तुझं नाव सांग माझे नाव सिद्धी अनिल राणे आता कुठल्या स्टॉल लावलाय तू काय आणलं मी आपे आणले आणि ते काय शिकायला मिळालं तुला याच्यामध्ये ह्याच्यामध्ये मला असं शिकायला मिळालं की आपण समजा गणितामध्ये हे बाजारमध्ये आपण गणिताचं शिकायला मिळालं म्हणजे कसं बेरीज कशी करायची काय म्हणजे किती पैसे मिळाले किती पैसे रिटर्न द्यायचे हे सगळं मला समजलं याच्यामध्ये कस्टमरला बोलण्याची हिम्मत पण वाढते आणि एकटं बिझनेस करू शकतो तो तर अजून काही विद्यार्थी तू कुठल्या दुकानाचा स्टॉल लावला मी या गरबत्ती विकते अच्छा तर काय काय शिकायला मिळालं याच्यामध्ये त्यातून की आपण कसं बोलावं त्यातून आपल्याला काय काय शिकायला भेटतं व त्यातून आम्हाला गणित कसं कसं गणिताची कशी मांडणी करावी शिकली तुम्हाला जो प्रतिसाद मिळतो शिक्षकाकडून त्या शिक्षकांसाठी काय सांगा शिक्षक माझ्या शिक्षकांनी मला पण खूप मदत केलेली ह्यात की तू असे असे लाव अगरबत्तीचा स्टॉल वगैरे त्याच्यासाठी लावण्यासाठी तुझं नाव सांग कुठल्यावर काय मी आता सातवी शिकते माझं नाव सेजल मोहनवेकर आहे कुठल्या दुकानचं स्टॉल काय आणलं आम्ही खाजा बनवला आहे हे गावचे पदार्थ आहेत आता शिक्षक लोकांनी तुम्हाला असा प्रतिसाद दिला हिंमत दिली शिक्षकाबद्दल दोन शब्द काय सांगाल त्यांनी आम्हाला खूप मदत केली स्टॉल लावण्यासाठी आणि त्यांनी विचार करून हे सगळं बसवलं हो आहे त्यांचे विचार चांगले आहेत आणि जे मुलं घाबरतात ते स्टॉलला बसण्यासाठी किंवा कस्टमरला बोलण्यासाठी किंवा आपण इथं बसलो तर आपलं कुठंतरी इज्जतीला घाबरतात की आपण काय लोक बोलतील त्यांना त्या विद्यार्थ्यांना काय सांग घाबरायचं काय नाही त्यात आपल्यालाच खूप शिकायला मिळतं ह्याच्याकडून आणि आपल्याला व्यव व्यवहार करतो की कसं व्यवहार करायचा आणि वजन मापणं हे सगळं समजतं आपल्याला ह्याच्याकडून तुझं नाव सांगा आणि कुठल्या वर्गात शिकतो मी आता सातवी शिकतो माझं नाव आयुष्य तीस विचार आहे कुठला स्टॉल लावलेला गुळाचा गुळाचा तर काय शिकायला मिळालं तुला आपण प्रयत्न केले पाहिजेत प्रयत्न के केले तर यश नक्कीच मिळत शिक्षकांसाठी काय सांगाल तुम्हाला जो प्रतिसाद दिला शिक्षक लोकांनी काय सांगाल आमचे शिक्षक आम्हाला कुठले किंवा काम असेल किंवा काय असेल तर आम्हाला त्यात मदत करतात आणि सगळं विचारून करतात तुझं नाव सांग आणि कुठल्या वर्गात शिकतो तू माझे नाव सलोनी विष्णुपुरे मी आता पाचवी ब मध्ये शिकत आहे कुठल्या दुकानाचा स्टॉल लावला मी केळ फळ असे लावले काय डझन विकले तिथे दोन डझन जसे की शिकलं विकले काय शिकायला मिळालं याच्यामध्ये जसं की आपण गिरायकाला कसे बोलतो आणि आपण कसे विकतो हे आपल्याला शिकायला मिळतं म्हणजे बाकीची मुलं घाबरतात स्टॉलला बसण्यासाठी किंवा बाजारात बसण्यासाठी त्यांना काय सांगा आपण जे आपण धैर्य दाखवलं तर ते आपण दाखवू शकतो त्याच्यामुळं आपण बसायलाच हवं धन्यवाद हे जे पावडर आहे ना ते एक रासायनिक पदार्थ आहे विषारी पावडर आहे ती तर ती अशी ज्यूसमध्ये मिक्स करतात आणि त्याच्यामुळे बघा काय होतं दिसायला आपल्याला ती साखरेची पावडर दिसते पण ती साखरेची पावडर नसते ते एक केमिकल असत दुधात के मिक्स केल्यावर आपल्याला दिसत नाही की ती पावडर मिक्स केली कळतंय तुम्हाला नाही ना आता जसं जसं ती पावडर मिक्स करणार तसं तसं ते दूध थोडं थोडं घट्ट होणार ज्यूस सारखं आणि आपल्याला काय वाटतं ज्यूस आहे आता हा असाच रासायनिक कलर असतो तो टाकतात फळांचा रस नसतो तो त्याला फळांचा रस आहे आता याच्यामध्ये मला पंधरा कलर